स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. फेसबुकवर रीला बघण्याचा नाद आम्हालाही आहे. म्हणजे बसल्या बसल्या बोटांनी असं पुढे पुढे करत ते व्हिडिओ बघता बघता काय हाताशी लागेल सांगता येत नाही. कधी कधी ना अशा रील्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून घनघोर ज्ञान मिळून जातं आणि हे मिळालेलं ज्ञान आपल्यासमोर मांडावं वाटतं. एक महाभारतातला प्रसंग आणि त्याचा व्हिडिओ मी फेसबुकवर बघितला. त्यात जेव्हा कर्ण अर्जुनाच्या समोर अंतिम युद्ध करण्यासाठी उभा आहे तेव्हा कर्ण आपली सगळी विद्या विसरून जातो आणि ही विसरून गेलेली विद्या त्याला प्रश्न पडतो की असं का होत आहे. तेव्हा कृष्ण त्याच्या समोर उभा राहतो आणि त्याला म्हणतो, कर्णा काय झालं? तो म्हणतो, बघा ना देवा, असं का व्हावं माझ्यासोबत, माझ्यावर हा अन्याय का? अहो मी तर शस्त्र विद्या अस्त्रविद्या सगळ्या खूप मेहनत करून मिळवल्यात ना, मी चांगला विद्यार्थी होतो, तरीही मला गुरुनी असा शाप का द्यावा, अन्याय आहे हा माझ्यावर, असं कर्ण म्हणतो. तेव्हा कृष्णाने खूप छान उत्तर दिलंय. कृष्णानं दिलेलं ते उत्तर आणि आजची राजकीय स्थिती मला जरा सिमिलर वाटते, म्हणून ते तुम्हाला मी सांगायला आलोय. कृष्ण म्हणतो, कर्णा तू विद्या मिळवली हे खरं आहे, पण कशी मिळवली? गुरुशी खोटं बोलून. आणि जेव्हा एखादी विद्या अनितीच्या मार्गाने मिळवली जाते तेव्हा ती उपयोगाची नसते हे लक्षात ठेव. आणि तू सारखंच काय रे, माझी संभावना झाली, माझी उपेक्षा झाली, मला अपेक्षित काही मिळालंच नाही असं म्हणतोयस. तो म्हणतो, मग मिळालंच नाही ना, मला सारखं लोकांनी टोमणेच मारलेत. कर्णा तू विसरतोयस, तू हे ज्ञान कसं मिळवलं आणि का मिळवलं याचा विचार करतोयस. कसं मिळवलं? गुरुला फसवून मिळवलं, खोटं बोलून मिळवलं, ते उपयोगाला येत नाही. आणि सगळ्यात मोठा प्रश्न आहे, का मिळवलंस? दाखवतोच अर्जुनाची म्हणून मिळवलंस, वाटच लावतो पांडवांची म्हणून मिळवलंस. तू तर राहशील नाहीतर मी तर राहीन यासाठी मिळवलं, बरोबर आहे. आता तू तर राहशील नाहीतर मी तर राहीन या वाक्याचा आताच्या राजकारणाशी कुठे संबंध जोडला जातोय का? होय, एक तर तू तर राहील नाही तर मी तर राहील, आहे ना.
म्हणजे तुम्ही तुमची विद्या तुमच्या उत्थापनासाठी नव्हे तर कोणाला संपविण्यासाठी मिळवत असाल तर त्या ज्ञान मिळवण्यामागच्या प्रामाणिक हेतू संपून जातात. आणि असा प्रामाणिक हेतू नसलेलं ज्ञान आणि तिने मिळवलेलं ज्ञान, बदल्याच्या भावनेतून मिळवलेलं ज्ञान हे उपयोगाचे नसते, ते कधीच उपयोगाला येत नाही. त्यामुळं कर्णासारखंच उद्धव ठाकरे सुद्धा तू तर राहशील नाही तर मी तर राहीन म्हणून शक्ती मिळवण्याचा प्रयत्न करत असतील तर ती शक्ती अशी ऐन वेळेला दगा देत असते. जशी हिंदीच्या वेळेला घोळ झाला, आता विजयी मेळावा साजरा करावा म्हणून राज ठाकरेंना विनंती करावी लागते आहे आणि राज ठाकरे करायचंय तर करा म्हणून अगदी उपकार केल्यासारखं परवानगी देत आहेत. राज ठाकरेंचा कार्यकर्ता सुद्धा काय सांगतोय, एकत्र आलो म्हणजे राजकीय दृष्ट्या एकत्र आलो असं होत नाही. अनिती आणि बदला ही भावना आली की संपलं. मी श्रेष्ठ कर्णा, मी श्रेष्ठ ही तुझ्या मनात आलेली भावना होती. मी श्रेष्ठ आहे, माझ्याशिवाय दुसरा कोणी श्रेष्ठ होऊ शकत नाही. आणि या श्रेष्ठत्वाच्या भावना मनात आली की उत्तम होता येत नाही हे लक्षात ठेव. श्रेष्ठत्वाची स्पर्धा लावायला लागलं की तुम्ही उत्तम होण्यापासून दूर जाता हे लक्षात ठेव. कृष्ण सांगतोय कर्णाला. इकडे काय झालंय, मी मिरवणारच ही धारणा घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसल्यावर केवळ देवेंद्र नव्हे तर मी सुद्धा होऊ शकतो हे दाखवण्यासाठी श्रेष्ठत्वाची भावना आली आणि या कर्णाचा मृत्यू झाला. त्या कर्णाचा मृत्यू झाला, या कर्णाला रथचक्र अडकलं, असं धसलं की ते काढता येत नाही. शेवटी रथ सोडून खाली उतरावं लागलं, दोन पायावर यावं लागलं रथ आणि घोडे सोडून. आपली उपेक्षा होतीये, आपल्याला संधी मिळत नाही असं म्हणून सातत्यानं जेव्हा तुम्ही तक्रार करायला लागता आणि आपल्या मूळ हेतूपासून दूर जाता तेव्हा तुम्हाला काहीच मिळत नाही. अरे उपेक्षा होते, संधी मिळत नाहीये, तर अशी स्थिती आणा की देव समोर आला पाहिजे. कर्णाला सांगतायत अर्जुन. आणि पुढे ते अनेकांनी पाळलंय. चोखामेळ्याला भेटायला देव बाहेर आले, जनाबाईचं दळण कांडण करायला आले, भामगिरीच्या डोंगरावर तुकारामाच्या पत्नीच्या पायातला काटा काढायला देव आले. देव बाहेर आला पाहिजे. देव आत बसला असेल आणि जाता येत नसेल तर बाहेर आला पाहिजे, हे केलं पाहिजे, ना की आपण निघून गेलं पाहिजे. उद्धव ठाकरेंनी राजकारणात या चुका केल्या.
सोबत कोणाची करायची, कृष्ण सांगतोय कर्णाला, सोबत कोणाची करायची हे कळलं पाहिजे, कळलंच पाहिजे. अरे तुला तुझी उपेक्षा होते, कोणी विचारत नाही म्हणून तू दुष्टाच्या पंक्तीला जाऊन बसलास, दुर्योधनाच्या पंक्तीला जाऊन बसलास, दुःशासनाच्या पंक्तीला जाऊन बसलास. दुष्टांच्या नादी लागशील तर तुझा अंत अटळ आहे, लक्षात ठेव. कृष्ण सांगतोय कर्णाला. इथे काय वेगळं होतंय? केवळ भारतीय जनता पार्टी उपेक्षा करत आहे, पद देणार नाही, यातून असंगाशी संघ करायला गेले, ज्यांच्याशी जमत नाही त्यांच्याशी जमवायला गेले आणि सगळ्यांनी मिळून यांचं कांडकं वाजवलं. केवळ असंगाशी संघ हे कर्णाचं कारण आहे आणि त्याच कारणाने हे घडलंय. हे लक्षात येणार आहे का? समजणार आहे का? नाही समजणार कधी. पुन्हा एकदा कर्णाला कृष्ण सांगतायत, कर्णा अजून एका कारणामुळे तुझ्यासोबत हे घडतंय. अरे द्रौपदीच्या अपमानात तू सहभागी झाला होतास. जेव्हा दुःशासनानं द्रौपदीच्या वस्त्राला हात घातला होता तेव्हा पाच काय आणि माझा मित्र सहावा काय, ये बस त्याच्या अंकावर, असं तू म्हणाला होतास द्रौपदीला. एका स्त्रीच्या चिरहरणाच्या वेळेला तू साक्षीदार असशील, तिचा उपहास करत असशील तर असा अंत अटळ आहे हे लक्षात ठेव. दुसरं काय होतंय इथे? अहो ती एक स्त्री दिशा अत्यंत अगतिक अवस्थेत मरण पावते, त्यात कोण सोबत असतं चिरहरणाच्या वेळी? येतंय लक्षात काही? आणि याच गोष्टी ज्या आपल्या धर्मग्रंथात सांगितल्यात, सनातन धर्माला सोडलं, त्याची साथ सोडली की काय होतं, त्याचं उत्तम उदाहरण तिकडे कर्ण आहे आणि इकडे कोण आहे हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. तू तर राहशील नाहीतर मी तर राहीन म्हणणार आहे. इथे सूड हवाय मला सूड असं म्हणणार आहे आणि त्यासोबत कमान किल मी म्हणणार आहे. आता हे कमान किल मी, सूड हवाय मला आणि तू तर राहशील नाही तर मी तर राहील, ही भावना महाभारतातल्या कर्णाशी जुळते ना? आणि कर्ण होणं होणं म्हणजे काय आहे? परवाच माजलगावला जाऊन आलो. माजलगावला गेल्यावर तिथे मला स्नेहल पाठक भेटल्या, ज्या श्याम पाठकांच्या पत्नी होत्या. त्या संदीप पाठक जो आता कलाकार आहे त्याचे वडील होते. त्यांनी कर्ण फार उत्तम पद्धतीनं सांगितलं आहे. ते म्हणत होते, माणसाची उदंड इच्छा, दैवाचा उलटा न्याय, त्यात अडकलेले माणसाचे पाय आणि त्यानंतर होणारी हाय हाय, हाच कर्णाच्या आयुष्याचा न्याय आहे. या कर्णाच्याही आयुष्यात अशीच हाय हाय असणार आहे का हे बघितलं पाहिजे. नमस्कार.